नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र युट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रामध्ये येत्या काही दिवसामध्ये टोमॅटो बाजारामध्ये मोठी वाढ होणार. येत्या काही दिवसामध्ये महाराष्ट्रात टोमॅटो बाजार 50 ते 60 रुपये होणार. काय आहे सविस्तर अपडेट, चला तर जाणून घेऊया. गेल्या काही दिवसापासून आपण जर बघितलं टोमॅटो बाजारामध्ये महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात चढ उतार झालेला आहे. महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झालेली आहे. यामध्ये जे महत्त्वाचे मार्केट आहे, जुन्नर मार्केट असेल, नारायणगाव मार्केट असेल, पुणे मार्केट असेल, अहिल्यानगर मार्केट असेल, नाशिक मार्केट असेल, सोलापूर मार्केट असेल, कोल्हापूर मार्केट असेल, नागपूर मार्केट असेल, चंद्रपूर मार्केट असेल, पनवेल मार्केट असेल. महाराष्ट्रात सर्वाधिक टोमॅटो बाजारभाव जो मिळतो आहे पनवेल या ठिकाणी आता 30 ते 40 रुपये आहे. अतिवृष्टीचा फटका आता टोमॅटो मार्केटवरती बसायला सुरुवात झाली आहे. मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं टोमॅटोमध्ये नुकसान झाले आहे. आता अशा परिस्थितीमध्ये टोमॅटो बाजारभाव खरंच 50 ते 60 रुपये होणार का? 15 ऑक्टोबर नंतरचं टोमॅटोचं गणित कसं असणार आहे? कारण का या सीझनमध्ये आता दिवाळी सुरू होणार आहे. दिवाळीच्या सणासुदीच्या सीझनमध्ये टोमॅटोला जास्त मागणी असते, कारण का हॉटेल लाईन मोठ्या प्रमाणात चालू होत असते. दिवाळीनंतर मोठ्या प्रमाणात व्यावसायिक हॉटेलमध्ये इन्व्हेस्टमेंट करत असतात. मग अशा परिस्थितीमध्ये टोमॅटोमध्ये काय गणित होणार आहे, काय बाजारभाव वाढणार? त्याचबरोबर ट्रेडिंग जर मोठ्या प्रमाणात वाढली महाराष्ट्राच्या बाहेरून सुद्धा मोठ्या प्रमाणात मध्य प्रदेश असेल, छत्तीसगड असेल, MP असेल, गुजरात असेल, या ठिकाणाहून टोमॅटोला मागणी वाढलेली आहे. दिल्ली मोरा मार्केट असेल. मग अशा परिस्थितीमध्ये टोमॅटोचा बाजारभाव कितीपर्यंत वाढणार? 40, 45, 50 रुपये म्हणजेच 1000 रुपये कॅरेटपर्यंत टोमॅटो बाजारभाव जाणार का? सरासरी बाजारभाव आपण जर बघितले ऑगस्ट सप्टेंबरमध्ये 10 ते 25 रुपयापर्यंत होता. आता तो सरासरी बाजारभाव 20 ते 35 रुपयापर्यंत गेलेला आहे. महाराष्ट्रामध्ये येत्या काही दिवसामध्ये अजूनही टोमॅटो बाजारामध्ये मोठी वाढ अपेक्षित आहे. महाराष्ट्रात गेल्या काही दिवसापासून आपण जर बघितलं तर सरासरी टोमॅटो बाजारापेक्षा 20 ते 30% बाजारभाव वाढलेला आहे. पनवेलमध्ये काल परवाचा बाजारभाव जो आहे 4000 4500 रुपये आहे. हिंगणामध्ये सुद्धा 3000 3500 बाजारभाव आहे. चंद्रपूरमध्ये, अमरावतीमध्ये सुद्धा टोमॅटोला 25 ते 30 रुपयाच्या घरात बाजारभाव आहे. नागपूरमध्ये सुद्धा 20 ते 30 रुपयापर्यंत बाजारभाव आहे. अशीच परिस्थिती जर राहिली, टोमॅटोला जर चांगली मागणी मिळाली तर टोमॅटो बाजारभाव डिसेंबरपर्यंत 40-50 रुपयाचा आकडा सुद्धा पार करेल. 1000-1200 रुपये कॅरेट सुद्धा आपल्याला पाहायला मिळणार आहे. सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे अतिवृष्टी. अतिवृष्टीमध्ये सध्या बघा 50% क्षेत्रफळाचं टोमॅटो नुकसान झालेलं आहे. टोमॅटोचा जो मुख्य सीझन असतो तो जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर हा पहिल्या टप्प्यातील टोमॅटोचा मुख्य सीझन असतो. 120 ते 130 दिवस टोमॅटोचं पीक चालतं. दुसऱ्या सीझनमध्ये जो पीक असतो ते बघा ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर. मग या सीझनमध्ये ऑगस्टच्या लागवडी होता यांच्यावरती मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आता नवीन लागवड जर करायची असेल तर परत रोपे टाकणे असेल, परत नवीन मशागत करणे असेल, आता शेतकरी याकडे थोडंसं दुर्लक्ष करणार आहे. कारण का आता या अशा परिस्थितीमध्ये ज्या पिकाचं कमी नुकसान होईल त्या पिकाकडे शेतकरी वळणार आहे. यामध्ये दुसरं बाकीचं पीक जर असेल, गहू असेल, ऊस असेल, याकडे शेतकऱ्यांचा कल दिसतो आहे. महाराष्ट्रामधील महत्त्वाचे टोमॅटो बाजार वाढण्याची कारणे जर आपण बघितली तर पहिलं बाजार कारण जे आहे बाजारपेठेमध्ये आवक घटलेली आहे. दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे लागवड आता या सीझनला कमी असणार आहे. तिसरं अतिशय महत्त्वाचं कारण म्हणजे परराज्यामधून टोमॅटोला चांगली मागणी येत आहे. आणि चौथं कारण म्हणजे अतिवृष्टी. सर्व पिकांचे बाजारभाव आता वाढण्यास सुरुवात होली आहे. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे का अतिवृष्टीने सर्व ठिकाणी शेतकऱ्यांचं नुकसान केलेलं आहे. 50% जवळजवळ क्षेत्रफळावरती जवळजवळ सरकारने जी मदत जाहीर केली आहे याच्यानुसार 14 लाख हेक्टरवरती नुकसान झालेलं आहे. मग याच्यामध्ये जे प्रमुख पिके होते सोयाबीन असेल, तूर असेल, कापूस असेल, टोमॅटो असेल. आता आपण जर बाजारभाव बघितले तर सर्वीकडे बाजारभाव 20 ते 30-35 रुपयापर्यंत बाजारभाव आहे. टोमॅटोचा आजचा बाजारभाव पनवेलमध्ये 40 रुपयापर्यंत सुद्धा गेल्याचं आपल्याला दिसत आहे. टोमॅटो बाजारभावाची लेटेस्ट अपडेट असतील, सर्व शहरातील टोमॅटो बाजारभाव डेली आपल्या चॅनलवरती सर्वात आधी आपण टाकत असतो. त्याचबरोबर सोयाबीन असेल, तूर असेल, त्याचबरोबर इतर महत्त्वाच्या पिकं कांदा असेल यांचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला नवीन असाल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन दाबून व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.